केंद्र सरकारनं आता निश्चित केलं की केंद्र सरकार व्हीव्हीआयपी संस्कृती पूर्णपणे बंद करणार आहे किंवा त्याला चाप लावणार आहे, कारण एक मे पासून लाल दिवा वापरण्यावरती बरेच निर्बंध घालण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे खरं तर अनेकांची अडचण होण्याची शक्यता आहे. परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी या दोघांनी आजपासूनच या निर्णयाचं स्वागत करत अंमलबजावणी सुद्धा केली आहे.
एक मे नंतर भारतात कुठल्याही गाडीवर लाल दिवा दिसणार नाही. नरेंद्र मोदी सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. देशातील व्हीव्हीआयपी संस्कृती हटवण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललंय. लाल दिव्याचा वापर बंद करण्यासाठी रस्ते वाहतूक मंत्रालयाकडूनही प्रयत्न सुरू होते. गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संदर्भात बैठकही घेतली होती. अखेर त्यावर आज शिक्कामोर्तब करण्यात आलाय.
केंद्र सरकार संशोधन करके इस रूल को रूल बुक से हटा रही है और इस रूल को अबॉलिश करने का और इसको हटा देने का अर्थ ये होगा कि ना केंद्र में ना किसी राज्य में कोई भी ऐसा डिग्निटरी नहीं होगा जिसको केंद्र या राज्य सरकार नॉमिनेट कर सकती है कि वो रेड लाइट कैरी कर सकता है।
देखिए, वीआईपी और VVIP Culture हमारे लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है. हमारा लोकतंत्र में लोकतंत्र के प्रति जनता का सम्मान बढ़े और माँ बाप सरकार जनता है और इसलिए ये जो लाल दिया की गाड़ी, उसके अंदर में सायरन बजाना, ये बातों से लोगों के मन में भी क्रोध होता था.
सर्वात आधी दिल्लीतल्या आम आदमी पक्षाने व्हीव्हीआयपी संस्कृती विरोधात आवाज उठवला. केजरीवालांचं सरकार आल्यानंतर त्यांनी मंत्र्यांना लाल दिवा वापरण्यास मज्जाव केला. मात्र अत्यावश्यक सेवेंमधील वाहनांवर निळा दिवा वापरता येणार आहे. यामध्ये रुग्णवाहिका, अग्निशमन दल, पोलीस, आपत्कालीन व्यवस्थेतील वाहनांचा समावेश असेल.
कि blue light with the flasher किन वाहनों पे लगेगी वो कोई राज्य सरकार स्पेसिफाई कर सकती है. इस रूल को भी बदला जा रहा है और इसको बदलने के बाद केवल डिफाइंड इमरजेंसी सर्विसेज होंगी.
नवीन सुधारणेनुसार केंद्र आणि राज्य सरकारला लाल दिवा वापरण्याची मुभा देण्याचे अधिकार नसतील. व्हीव्हीआयपी संस्कृती हद्दपार करण्यासाठी मोदी सरकारने उचललेलं हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, नवी दिल्ली.